नमस्कार, मी शैलेश ढवळीकर, सातारा जेबीजी सातारा हिल हाफ मॅरेथॉन संपर्क प्रमुख आणि या वर्षीच्या संयोजन समितीचा सेक्रेटरी म्हणून मी आपल्यासमोर आज माहिती सादर करतो आहे. आपल्याला माहिती आहे की यावर्षीची ही मॅरेथॉन ही यावर्षी चौदावं वर्ष आहे. गेली तेरा वर्ष आपण ही सातारा मॅरेथॉन आयोजित करतो आहे. नागरिकांना आरोग्य आरोग्याबाबत जागृती निर्माण व्हावी, त्याचबरोबर त्यातनं त्यांना धावण्याची प्रेरणा मिळावी या उद्देशानं ही दोन हजार बारा साली डॉक्टर संदीप काटे यांनी ही मॅरेथॉन सुरू केली. त्यात नवीन नवीन माणसं जर ॲड होत गेली आणि तर चांगली चांगली माणसं आज जे रनर होती ती आज सुद्धा आज आज अखेर ती सुद्धा पळत आहेत. सातारा ही ऐतिहासिक म्हणजे मराठी साम्राज्याची ही राजधानी आहे आणि ह्या राजधानीच्या दृष्टीने ही अतिशय गौरवाची बाब आहे की ही साताऱ्यामध्ये ही अशी मॅरेथॉन होती आहे. जगातल्या ज्या पहिल्या टॉप पन्नास किंवा भारतातल्या पहिल्या तीन मॅरेथॉनमध्ये आमच्या सातारची आपल्या ही मॅरेथॉन ही गणली जाते. या मॅरेथॉनमध्ये भाग घेण्यासाठी मोठमोठे ब्युरोक्रॅट्स असतील, अभिनेते असतील, टॉप मंडळी जी असतात ते सुद्धा भाग घेण्यासाठी खास आवर्जून येत असतात. त्यांचं एक प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की आव्हानात्मक अशी रेस आहे, ज्याला निसर्गाची जर हे मिळालेली आहे, साथ मिळालेली आहेच, पण तरीसुद्धा आपलं एक स्वप्न असतं की आपल्या सातारा हिल मॅरेथॉनमध्ये एकदा तरी भाग घ्यायचा. वास्तविक याचं एका तासामध्ये याचं रजिस्ट्रेशन हे फुल होतं. म्हणजे माणसं वाट बघत बसलेली असतात की केव्हा रजिस्ट्रेशन ओपन होते आणि आपल्याला केव्हा करायला मिळते, आणि त्यांचा रजिस्ट्रेशन झाल्यानंतरचा आनंद एक वेगळाच असतो. आणि अशा रजिस्ट्रेशन झाल्यानंतर जे व्हॉलेंटियर्स असतात ते व्हॉल व्हॉलेंटियरना सुद्धा एक हे असतं की आपण तुमची मॅरेथॉन केव्हा होती आणि आम्हाला व्हॉलेंटियर स्वयंसेवक म्हणून तुमच्यामध्ये यायचं आहे, कारण एवढा मोठा इव्हेंट हा साताऱ्यात होतोय आणि काही का असं आपल्याला खारीचा वाटा म्हणून त्यात आम्हाला हे का संधी मिळावी ह्याच्यासाठी लोक आधीपासून विचारणा करत असतात. साताऱ्यातल्या अनेक संस्था, सेवा, स्वयंसेवी संघटना, विविध मेडिकल कॉलेज असतील, होमिओपॅथिक कॉलेज असतील, अशा सगळ्यांची या व्हॉलेंटियर म्हणून आम्हाला मदत मिळत असते. त्याचबरोबर एक आयोजक म्हणून आमची एक अशी जबाब नैतिक जबाबदारी असते या सगळ्या शासनाच्या, म्हणजे सेक्रेटरी म्हणून माझ्याकडे काम आहे की आयोजक म्हणून अशी जबाबदारी असते की सगळ्या शासनाच्या सगळ्या विव विविध विभागांच्या परवानग्या घेणं, मग त्याच्याचबरोबर जिल्हा प्रशासन असेल, पोलीस प्रशासन, त्यामध्ये शाहूपुरी पोलीस स्टेशन असेल, सातारा तालुका असेल, सातारा शहर, डी एस बी, बरेच अशी वाहतूक अशा सगळ्या विभागांच्या परवानगी घेणं. त्याचबरोबर सिव्हिल हॉस्पिटल असेल, वन विभाग असेल, एस टी महामंडळ, नगरपालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, अशा सगळ्यांचे कुठल्याही याच्याशी एक जरी यातली यातला घटक जर नसेल तर ती पर स्पर्धा ही पूर्ण होऊ शकत नाही. सगळ्यांचं आपल्याला सहकार्य असतं आणि या सेक्रेटरी म्हणून असं काम आहे या सगळ्यांच्यामध्ये समन्वय साधणं आणि सगळेजण आपल्याला आवर्जून मदत करतात. त्याचबरोबर एक्सपो किंवा इन्व्हिटेशन देणं, सगळ्या याच्याशी संपर्क साधणं हे वैयक्तिक माझं काम असतं आणि सगळेजण आणि हे काम अति मी अतिशय आनंदाने करत असतो. त्याचबरोबर लो पत्रकार म्हणजे आहेत, पत्रकार म्हणजे लोकशाही, प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया यांचं देखील या इव्हेंटला अतिशय मोठं पाठबळ असतं. ते आपल्या बातमी आमच्या बातमीला ते अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी देतात आणि इव्हेंटच एवढा मोठा आहे त्यामुळं ते कुठेही त्यात प्रसिद्धीमध्ये कुठे काटछाट करत नाहीत. व्हॉलेंटियर्स व्हॉलेंटियरसुद्धा आहेत. घाट आता माझ्याकडे जी कोन मॅनेजमेंट म्हणून घाटातली जी व्यवस्था असते त्याच्यामध्ये लोकंसुद्धा गो कोन मॅनेजमेंट म्हणजे तितकी क्रिटिकल व्यवस्था असते की फास्ट रनर जे वरनं येत असतात आणि प पंच्याहत्तर टक्के रनर हे वर खाली जातात, वरून खाली जात असतात. तर अशा फास्ट रनरला जागा करून देणं ते अतिशय महत्त्वाचं मोठं काम असतं. कुणाला समजा अटॅक आला, काय झाला, दुर्घटना काही झाली, काही जर झालं तरी हे जे व्हॉलेंटियर असतात ते लगेच त्यांना मदतीला जातात.
दुखापत.
त्याचबरोबर स्वतःही एन्जॉय करतात. हे कोण मॅनेजमेंट त्याचंही काम करत असतात. लोकांना दमल्या भागलेले जे रनर असतात त्यांनाही चिअरअप करायचं काम करत असतात. आणि अशा सगळ्या बारक्या बारक्या गोष्टींमुळे हे सगळं मनापासून व्हॉलेंटियर सगळं करत असल्यामुळं या ही जी इव्हेंट मोठी होण्याचं कारण हे सुद्धा हे एक आहे की अतिशय चांगला सपोर्ट आणि चिअरअप करतात. त्यामुळं जे बाहेरचे रनर्स असतात त्यांना, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे गाव छोटं असल्यामुळं प्रत्येकाला यातला इव्हेंट हा आपलं घरचं कार्य असं वाटतं. त्यामुळे प्रत्येकजण अतिशय मनापासून आपल्याला टीमला चिअरअप करत असतात, मॅरेथॉनच्या रनरला चिअरअप करत असतात. त्यामुळं त्यांचाही उत्साह हा वाढत असतो. आणि अशा या मॅरेथॉनच्या यावर्षी मला सेक्रेटरी म्हणून काम करण्याची संधी मिळाली. सगळ्या विभागाचं मला सहकार्य मिळालं. त्याचबरोबर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सातारकर नागरिक की जे अतिशय मनापासून या स्पर्धेला प्रतिसाद देतात, चिअरअप करतात, स्पर्धकांचा उत्साह वाढवतात. त्यावर त्याबरोबर शासनाचे सगळे विभाग, पत्रकार आणि सातारकर नागरिक, अनेक संस्था, स्वयंसेवी संघटना यांचं देखील मनापासून मी पुन्हा आभार मानतो. धन्यवाद, त्यांचे धन्यवाद मानतो.
परदेशी.